नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगले येथील श्री संत रोहिदास चौकात गौरीचे स्वागत पारंपरिक खेळ सादर करीत मोठ्या उत्साहात करण्यात आले. महिलांनी रोहिदास चौकात असणाऱ्या बोअरजवळ विधिवत पूजा केली. पारंपरिक गौरी गाण्यावर ठेका धरत झिम्मा फुगडी सादर केले. यावेळी निमित्त गणेश उत्सवाचा आढावा नागरी समस्येचा अंतर्गत नागरी समस्येवर बोलताना महिला म्हणाल्या की, नगराध्यक्षा अर्चना जानवेकर यांच्या घराजवळ असणाऱ्या ओढ्यालगत पूर्वापार काळापासून चालत आलेल्या चर्मकार समाजाच्या वहिवाटीचे CHABHAR HEL म्हणजेच चर्मकार समाजासाठी असणारी विहीर आहे. हातकणंगलेत अनेक समाजाच्या विविध ठिकाणी विविध विहिरी आहेत. मात्र आरक्षणाच्या नावाखाली नगरपंचायत मनमानी कारभार करीत आहे. एकीकडे शेतकऱ्यांच्या रानावर चुकीच्या पद्धतीने पडलेले आरक्षण रद्द व्हावे यासाठी मीटिंग होत असून नगराध्यक्षांनी मात्र आरक्षण पडल्याचे कारण सांगत JCB फिरवून CHABHAR HEL परिसरातील जागा चकाचक करून घेतली. हातकणंगले गावातील कोणत्याही ज्येष्ठांना विचारलं तर सर्वांना माहीत असलेली ही CHABHAR HEL होय. सध्या शासनाने 40 लाख खर्चून ह्या विहिरीचे पाणी माळावरील वसतिगृहाला नेण्याचे काम सुरू आहे. ते तात्काळ थांबवावे, कारण गावाच्या गटर्समधून येणारे सांडपाणी हे थेट ओढ्यामध्ये मिसळते. त्याच ओढ्यात ही विहीर असल्याने ह्या ओढ्यातील पाणी झिरपून त्या विहिरीत मिसळण्यापासून कोणी रोखू शकत नाही. त्याचप्रमाणे ह्या विहिरीतील पाणी शुद्ध करून वसतिगृहातील मुलामुलींना देणे म्हणजे त्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न आहे. तसेच दूषित पाणी शुद्ध करण्यावर खर्च करण्यापेक्षा येथे वापरात येणाऱ्या जवळपास 40 लाखाचा वापर जर नवीन विहीर काढून त्यातील पाणी दिले असते अथवा वारणेचे आलेले शुद्ध पाणी नवीन टाकी बांधून त्यात साठवून स्वच्छ पाणी दिले असते. मात्र गटर्समधील आलेले अशुद्ध पाणी शुद्ध करून का दिले जात आहे याबद्दल मात्र शंका निर्माण होत आहे. या CHABHAR HEL परिसरात कैलासवासी अरुणकुमार जानवेकर यांच्या नावाने बगीचा उभा करणार असल्याचे देखील समजते, तर यास गावातून प्रचंड विरोध होत आहे. तरी सहानुभूतीने मिळालेल्या पदाचा वापर चुकीच्या पद्धतीने करण्यात येऊ नये असे देखील मत यावेळी महिलांनी व्यक्त केले.